नमस्कार, आपण पाहत आहात 24x7 Maza Maharashtra pbn. देशभरात सध्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असून प्रत्येक पक्ष आपापल्या मतदारसंघात घर घर पोहोचून आपला प्रचार करत आहे. काल रात्री झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या सभेसाठी ग्रामीण भाग निवडण्यात आला असता वेळेप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे तालुक्यातील पालोदि येथे प्रचारसभा घेण्यात आली. आपण मागच्या 30 वर्षापासून शिवसेनेला निवडून देत आहोत, प्रगती मात्र काहीच होत नाही, कोणताही विकास नाही, रस्ते नाल्या जैसे थेचीच परिस्थिती आहे. विकासाच्या नावाखाली मत मागणाऱ्या खासदाराला आता खासदार राहण्याचे अधिकारच नाहीये, असा तेशोरेच ओढण्यात आले. वंचित बहुजन आघाडी ही युवकांसाठी, शेतकरी बांधवांसाठी व अनेक लोकांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आलमगीर खान यांनाच आपले मत देऊन निवडून आणावे असे उपस्थित कार्यकर्त्यांच्या वतीने सांगण्यात आले. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.